नमस्कार, मी Rahul Kulkarni. मतदानोत्तर चाचण्यामध्ये, ज्याला आपण exit poll म्हणतो, श्री नितीश कुमार यांचं सरकार पुन्हा बिहारमध्ये येताना दिसतंय आणि थम्पिंगपेक्षा जास्त मेजॉरिटीने येताना दिसतंय. म्हणजे मागच्या वेळेला लोक जनशक्ती पक्षाच्या मदतीनं भारतीय जनता पार्टीनं नितीश कुमारांना जे कट टू साईज केलं होतं, पण नंतर मुख्यमंत्रीपद दिलं, त्यांचा जेडीयू हा अधिक संख्येनं पुढं जागा जिंकून येताना दिसतोय. म्हणजे हे एक प्रकारे सतत सत्तेवर राहून सुद्धा लोकांच्या आकांक्षा पूर्ण झाल्यात की नाही त्याच्याबद्दल विरोधकांनी असंख्य प्रश्न विचारून सुद्धा हा सरकार विरोधातल्या अँटी इन्कम्बन्सीला ओव्हरकम पुढं जाऊन सरकारच्या बाजूनं इंक इन्कम्बन्सी असणं, लोकांचा कल असणं, ह्याकडं असणारा लोकांनी दिलेला कदाचित सगळ्यात मोठा ऐतिहासिक असा हा कल आहे. महाराष्ट्रात तसं नाही. महाराष्ट्रामध्ये मधल्या काळात श्री देवेंद्र फडणवीस होते, त्यानंतर श्री उद्धव ठाकरे आले आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस आले. पण जे महाराष्ट्रात झालं ते तेच बिहारमध्ये होताना दिसतंय. जो काही हा मतदानोत्तर चाचण्यांचा कल आलाय त्याच्या मागे जर एनडीए सरकार परत सत्तेवरती येते आहे असं ह्या चाचण्या सांगत असतील तर त्याचं एकमेव कारण लाडक्या बहिणी आहेत. आणि फक्त लाडक्या बहिणीच नाहीयेत, तर ज्या रेवडी कल्चरची खिल्ली श्री नितीश कुमार आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी उडवली होती, ते रेवडी कल्चर हे आता भारताच्या राजकारणाचा अविभाज्य भाग कसा होईल त्याचं हे उदाहरण आहे. पण आधी मी आकडेवारी सांगतो आणि मग मी बिहारमध्ये काय बघतो ते मी सांगणार आहे तुम्हाला. बिहारमध्ये एनडीए परत येण्याचं कारण उघड आहे. इलेक्शन कमिशनचा डेटा माझ्या हातात आहे. ह्या वेळेला निवडणूक आयोगानं महाराष्ट्रामध्ये जी चूक केली की तीन दिवसानंतर प्रत्यक्षात झालेल्या मतदानाची आकडेवारी दिली, ह्या वेळेला त्यांनी तसं केलं नाही. विरोधकांना कमीत कमी संधी मिळावी अशा दृष्टीनं मतदान झाल्यानंतर लगोलग त्याची आकडेवारी तासाभराच्या आत दिली. त्याचं विश्लेषण केल्यानंतर काय दिसतंय बघा. सर्वाधिक मतदान महिलांनी केलंय. दहा टक्के पुरुषांच्या तुलनेनं महिलांचं अधिकचं मतदान आहे. जो मतांचा फरक असतो तो एनडीए सरकार आणि महागठबंधन याच्यामध्ये चार ते पाच टक्के मताचा फरक असतो. जर दहा टक्के मतं वाढली असतील आणि ती पूर्णपणे नितीश कुमार एनडीएच्या बाजूने गेली असतील तर जे महाराष्ट्रामध्ये झालं की दोनशे तीस जागा महाराष्ट्रातल्या महायुतीनं जिंकल्या, तसंच आता मतदानोत्तर चाचणीमध्ये दिसतंय. पण आधी आपण आता आकडेवारी समजून घेऊ. दोन हजार दहा मध्ये महिला मतदारांनी पुरुषांना दोन हजार पंचवीस मध्ये मागं टाकल्यानं दिसतंय की तो फरक आहे. बिहारमध्ये दोन टप्प्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत सहासष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदान नोंदवलं गेलं, जे एकोणीसशे एक्कावन्न नंतरचं सर्वाधिक मतदान आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतरच्या दुसऱ्या निवडणुकीनंतरचं, पहिल्याच निवडणुकीनंतरचं हे सगळ्यात मोठं मतदान आहे. पण त्याहून मोठी गोष्ट अशी आहे की महिला मतदारांचा अभूतपूर्व सहभाग.
ज्यांनी पुरुषापेक्षा तब्बल दहा टक्के अधिक मतदान केले. बिहारच्या निवडणूक इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलं आहे. दोन एकोणीसशे एक्कावन्न साली जे मतदान झालं त्याच्यापेक्षा अधिकचं मतदान आणि महिला मतदारांनी पुरुषांना आउटनंबर्ड करणं. सहा नोव्हेंबरच्या टप्प्यामध्ये एकोणसत्तर पूर्णांक शून्य चार टक्के महिलांनी मतदान केलं, तर पुरुषांचं त्यावेळेला प्रमाण होतं एकसष्ट पूर्णांक छप्पन टक्के. अकरा नोव्हेंबरचा जो टप्पा झाला त्यात महिला मतदानाचं प्रमाण चौऱ्याहत्तर पूर्णांक शून्य तीन टक्के होतं, तर पुरुषांचं प्रमाण चौसष्ट पूर्णांक एक टक्का होतं. म्हणजे जवळपास दहा टक्के मतं हे पुरुषांची वाढली, पुरुषांच्या तुलनेत महिलांची वाढलेली आहेत. दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीचं जर आता विश्लेषण केलं तर बिहारमध्ये तीन पूर्णांक पाच कोटी महिला मतदार आहेत, तर पुरुष मतदार तीन पूर्णांक त्र्याण्णव कोटी आहेत. दोन हजार वीस मध्ये पुरुष महिला मतदारांच्या मतदानाच्या दरातील, ज्याला व्ही टी आर म्हणतो आपण, फरक फक्त पाच टक्के होता. महिलांसाठी <coughs> महिलांनी एकोणसाठ पूर्णांक सहा टक्के आणि पुरुषांनी चोपन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान केलं होतं. यावेळेला तो फरक दुप्पट झाला आहे, म्हणजे दहा टक्के. दोन हजार पंचवीसचे आकडे एक मोठा बदल दर्शवत आहेत. विकासात मागे असलेल्या ह्या राज्यात, कारण पर कॅपिटा उत्पन्न त्यांचं कमी आहे, गरिबी प्रचंड आहे, लोकसंख्येची घनता अधिक आहे, आणि पण तिथे तसं असून सुद्धा दोन्ही टप्प्यामधील महिलांचा सरासरी मतदानाचा दर, ज्याला व्ही टी आर म्हणतो, आता एकाहत्तर पूर्णांक सहा टक्के इतका झालाय. पुरुषाचा हा दर बासष्ट पूर्णांक आठ टक्के आहे. हे जे मतदानोत्तर इलेक्शन कमिशननं जो डेटा दिलाय तो दिसतोय. आता हा हे ऐतिहासिकदृष्ट्या काय फरक आहे बघा. दोन हजार सालापर्यंत महिला मतदारांचं प्रमाण पुरुषांपेक्षा सुमारे वीस टक्के कमी होतं. त्यावेळी पुरुषांचं सत्तर पूर्णांक सात टक्के होतं, तर महिलांचं त्रेपन्न पूर्णांक अठ्ठावीस टक्के होतं दोन हजार पर्यंत. आता पंचवीस वर्षात फरक काय पडला बघा. दोन हजार दहा मध्ये पहिल्यांदा महिला पुरुषांनी महिलांनी पुरुषांना मतदानाच्या टक्केवारीमध्ये मागं टाकलं, तेव्हा महिलांचा व्ही टी आर चोपन्न पूर्णांक एकोणसाठ टक्के होता, तर पुरुषांचा एकावन्न पूर्णांक बारा टक्के होता. हा फरक तीन टक्के होता दोन हजार दहाला. तेव्हापासून महिलांना एक स्वतंत्र मतदार गट म्हणून राजकीय पक्षांनी ते तिकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. आणि भारतीय जनता पार्टी पुढं आहेच. बघा, लोकसभा निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आधी सुद्धा महिला मतदारांसाठी वेगळे लोकसभा मतदारसंघ, महिलांना समान लोकसभा मतदारसंघामध्ये आरक्षणाची संधी, भलेही ती दोन हजार तीस पासून वगैरे लागू होईल असं म्हणतात, ते केलं. आणि मग आता असं दिसतंय की महिलांचा एक स्वतंत्र मतदार वर्ग आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि श्री नरेंद्र मोदी यांची महिला मतदारामध्ये जी क्रेज आहे ती दिसते आहे आपल्याला.
पुढे दोन हजार पंधरामध्ये हा फरक सुमारे सात टक्क्यांनी वाढला. दोन हजार वीसमध्ये म्हणजे ज्यावेळेला कोविडची काळ होता त्या काळामध्ये सहा टक्के तो फरक होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महिलांचं मतदान पुरुषापेक्षा सहा टक्के जास्त होतं. महिला एकोणसाठ पूर्णांक पंचेचाळीस टक्के तर पुरुष त्रेपन्न टक्के होते. दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीत निश्चितच ही मोठी झेप आहे. महिला मतदारांचं प्रमाण पुरुषांपेक्षा दहा टक्क्यांनी वाढलेलं आहे. आणि जर नितीश कुमार यांच्या सरकारबद्दल महिलांचा एक दृष्टिकोन आहे, कारण मी जेव्हा जेव्हा बिहारमध्ये गेलो आणि महिला मतदारांशी मी बोललो, एक तर मला बिहार राजकीयदृष्ट्या खूप असं दिसतं राज्य की जे व्हायब्रंट आहे. तरुण मुलांपासून ते महिलांपर्यंत अनेक जण आपापले राजकीय मतं स्वतःची त्यांची आहेत. असं नाहीये की पुरुष जे सांगतील त्याप्रमाणे महिला मतदान करतात बिहारमध्ये, त्यांचं स्वतःचं असं मत आहे. आणि त्या मताप्रमाणे दिसतंय असं की बिहारमधल्या महिलांना नितीश कुमार यांनी जे सुशासन दिलं ते भावलं. बघा मताचा ट्रेंड कसा वाढला, दोन हजार दहाला वाढला, दोन हजार पंधराला वाढला, दोन हजार वीसला वाढला, दोन हजार पंचवीसला वाढला. तो असा टप्प्याटप्प्याने वाढताना दिसतो. आणि ह्या दोन हजार पंचवीसच्या आधीच्या निवडणुकीचं जर विश्लेषण केलं तर प्रत्येक निवडणुकीमध्ये महिला मतदारांनी नितीश कुमारांना मदत केली आहे. याही वेळेला नितीश कुमार यांच्या तब्येतीबद्दल इतकी सगळी गोष्ट दिसत असून सुद्धा महिला मतदार बहुधा बाहेर आल्यात आणि त्यांनी नितीश कुमारांच्या पारड्यात आपलं ओझं टाकलंय असं दिसतंय. आणि त्यामुळंच हा अनपेक्षितपणे महागठबंधनसाठी हा विजय होताना दिसतोय. पण त्याचं एक वेगळं विश्लेषण करू. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती काय आहे? तर लाडक्या बहिणीला पंचेचाळीस हजार कोटी रुपये वार्षिक द्यावे लागतात, त्यामुळे अनेक योजनावरती भार पडलाय. महाराष्ट्रासारखं आर्थिकदृष्ट्या तुलनेनं बरं असलेलं राज्य आर्थिक अडचणीत आहे. बिहारमध्ये जर दहा हजार रुपये प्रति खात्यावरती जाणार असतील तर बिहारसारख्या बिमारू राज्याची काय स्थिती होईल याची कल्पनाच करवत नाही. परिणाम पुन्हा लोंढे बाहेर येणं आणि पुन्हा महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे लोंढे येऊन स्थिरावणं हे दिसेल. अर्थात त्यांचं कौतुक आहे बिहारी लोकांचं की ते कष्ट करतात. महाराष्ट्राच्या कोणत्याही छोट्या छोट्या गावामध्ये जाऊन सहकुटुंब राहण्याची त्यांची तयारी असते. कष्ट करून पैसे कमवण्यावरती त्यांचा विश्वास आहे. थांबूया आपण इथे. ज्यांना कोणाला ह्या exit poll बद्दल काही शंका होती त्यांच्या दृष्टीनं हा मी मुद्दा महत्त्वाचा वाटला. इलेक्शन कमिशनचा डेटा जो होता त्याचं विश्लेषण करू. म्हणून हे व्हिडिओ हे सत्याच्या जवळ जाणारे आहेत, ते तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. जर तुम्हाला खऱ्या पत्रकारितेची कास असेल, आस असेल तर हे तुम्ही करा. थांबूया.